मनोज जरांगे पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. आंदोलनाची पुढची दिशा त्यांनी ठरवलेली आहे. मागच्या सतरा दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटी येथे सुरू असलेल्या उपोषणाला आज थांबवलं गेलं. उपोषण आज थांबलेलं आहे. उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्यूस देऊन उपोषण थांबवलेलं आहे. आता दोन्ही आंदोलनाची पुढची दिशा काय असेल याबाबत जरांगे पाटील यांनी भूमिका आपली स्पष्ट केलेली आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा आरक्षणासाठी स्वतः लक्ष घालणार आहे. मी आधीपासून सांगत होतो की मराठा समाजाला न्याय देतील तर ते एकनाथ शिंदेच आहेत. तीच भूमिका एकनाथ शिंदे यांची आहे. मराठा समाजाला मुख्यमंत्र्यांकडून दुजेरा आलेला आहे. आपल्याला शांततेत आंदोलन करायचं आहे. सरकारने एक महिन्याचा कालावधी मागितलेला आहे. सर्वांनी सांगितलं सरकार वेळ देऊन पहा. समाजाकडून एकमताने सांगण्यात आलं तेव्हा मी उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतला. यापुढे मी दे यापुढे देखील मी आरक्षण मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मी तुमच्याशी प्रामाणिक आहे. मी तुम्हाला आरक्षण मिळवून देणार यावर मी ठाम आहे. मला चिठ्ठी देण्यात आली, त्याची लोकांमध्ये चर्चा झाली, पण मी तसले धंदे करत नाही. मी तशी अवलाद नाही. मी मराठा समाजासोबत पारदर्शक आहे. मी मराठा समाजासोबत गद्दारी करणार नाही असंच जरांगे पाटील यांनी सांगितलं. जरांगे पाटील पुढे म्हणाले की तुमच्या राजकारणासाठी माझ्या पोरांचं वाटोळं करू नका. आमची आरक्षणाशिवाय काही मागणी नाही. वेळ द्या पण आम्हाला आरक्षण द्या अशी मराठ्यांची मागणी आहे. मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी इथून हलणार नाही आणि मुख्यमंत्र्यांनी देखील हलू देणार नाही असं जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले.